मिरजेत आर्यन हार्ट केअर मिरज आणि वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं भव्य आयोजन केलेलं आहे आणि सर्वांनी याचा लाभ घेण्याचं डॉक्टर रियाज मुजावर यांचं आवाहन आहे. आर्यन हार्ट केअर मिरज आणि वॉनलेस हॉस्पिटल मिरज यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान आणि मोफत हृदयरोग तपासणी शिबिराचं भव्य आयोजन मिरज आणि वॉनलेस हॉस्पिटल मिरज येथे दिनांक रविवार दिनांक 14 जुलै रोजी करण्यात आलं. यावेळी मोफत हृदय तपासणी शिबिरामध्ये ECG, echocardiography तपासणी करण्यात येणार आहे. वॉनलेस हॉस्पिटल पुनर्जीवित करण्याच्या हेतूने वॉनलेस हॉस्पिटलमधील हृदयरोग तपासणी विभाग सुरू करण्यासाठी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी पुढाकार घेतलाय. याचाही शुभारंभ या शिबिराच्या निमित्तानं केला जाणार आहे. सध्या जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला असून रक्तदान श्रेष्ठदान या संकल्पनेतून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. पत्रकार तसेच सर्व सामाजिक संघटना, वैद्यकीय संघटनांनी त्यांच्या विशेष सहकार्यातून हे भव्य शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांनी हृदयरोग तपासणी शिबिराचा लाभ घ्यावा तसेच रक्तदान शिबिरामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन रियाज मुजावर यांनी केलं आहे.
मी डॉक्टर रियाज उमर मुजावर, इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट आहे. उद्या 14 दिनांक रविवारी सकाळी 9 वाजता मिशन हॉस्पिटल येथे आपण रक्तदान शिबिर अरेंज केलेलं आहे. आज आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी रक्ताची गरज असते आणि त्यावेळी रक्त अवेलेबल नसतं, त्यामुळे उद्या मोठे रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तसेच हृदयाचे आजार सुद्धा वाढले आहेत, त्यामुळे त्या ठिकाणी हृदयरोग तपासणी ज्यामध्ये ECG आणि इको हे पूर्णपणे फ्री जाईल हा सुद्धा कॅम्प ठेवला आहे. तसेच मिशन हॉस्पिटलमध्ये उद्या आपण CCU हा विभाग पूर्णपणे पहिल्यासारखा सुरू करण्याचा प्रयत्न करत आहे. तर सर्वांना आवाहन आहे की उद्याच्या ब्लड डोनेशन कॅम्पला, हृदयरोग तपासणी कॅम्पला व CCUच्या ओपनिंगला हजर राहावे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.